खरं म्हणजे आपल्यातलं कोणी चुकलं की आपण पटकन त्याला असं म्हणून जातोय, काय गाढवासारखं वागतोयस. पण असं म्हणणं किती चुकीचं आहे असं सांगणारी ही कविता आहे. कवितेची कल्पना अशी की दोन गाढवं एकमेकाशी चर्चा करत बसलेत, गप्पा मारत बसलेत आणि त्यातनं आपल्याला काय उलगडत जाते बघा. दोन गाढवं उकंड्यावर चर्चा करीत होते. दोन गाढवं उकंड्यावर चर्चा करीत होते. अधूनमधून एकमेकाला टाळ्या देत होते. अधूनमधून एकमेकाला टाळ्या देत होते. हसायलेले गाढवं पाहून मी बावचळून गेलो. हसायलेले गाढवं पाहून मी बावचळून गेलो. काय म्हणते ऐकावं म्हणून त्यांच्या जवळ गेलो. काय म्हणते ऐकावं म्हणून त्यांच्या जवळ गेलो. गाढवाची चर्चा ऐकून मलाही आश्चर्य वाटलं. गाढवाची चर्चा ऐकून मलाही आश्चर्य वाटलं. माणसाला गाढव म्हणतेत याचं वाईट वाटलं. माणसाला गाढव म्हणतेत याचं वाईट वाटलं. पहिलं गाढव दुसऱ्या गाला म्हणलं, पहिलं गाढव दुसऱ्याला म्हणलं, माकड छाप मूर्ख माणूस कधी सुखी होईल का? पहा, माकड छाप मूर्ख माणूस कधी सुखी होईल का? आपल्यासारखी माणसाला कधी अक्कल येईल का? आपल्यासारखी माणसाला कधी अक्कल येईल का? कोण म्हणाले? गाढव. दुसरं गाढव म्हणलं मुश्किल आहे. दुसरं म्हणलं मुश्किल आहे माणूस सुखी होणं. सगळ्या वस्तू हप्त्यावर आणतं हे कडू बेन. सगळ्या वस्तू हप्त्यावर आणतं हे कडू बेन. कष्टाचं काम म्हणलं की लांब पळून जातं. कष्टाचं काम म्हणलं की लांब पळून जातं. जेवायचं निमंत्रण दिलं की पहिल्या पंक्तीलाच येतं. जेवायचं निमंत्रण दिलं की पहिल्या पंक्तीलाच येतं. काम करतं कमी आणि लोळत पडतं जास्त. काम करतं कमी आणि लोळत पडतं जास्त. तूच सांग मन माणसाला कसं काय म्हणावं दोस्त. तूच सांग माणसाला कसं काय म्हणावं दोस्त. सांग बरं माझ्या दादा, गाढव आळशी असतं का? एक गाढव दुसऱ्या गाढवाला काय म्हणाले? सांग बरं माझ्या दादा, गाढव आळशी असतं का? काम सोडून गाढवाचं पोरग मोबाईल खेळत बसतं का? काम सोडून गाढवाचं पोरग मोबाईल खेळत बसतं का? गाढव म्हणलं माणसाचे पोटे गेले वाया. पहा काय बारीक ऑब्झर्वेशन आहे माणसाबद्दल गाढवाचं. गाढव म्हणलं माणसाचे पोटे गेले वाया, स्वयंपाक तर करीतच नाहीत म्हणे आता बाया. स्वयंपाक तर करीतच नाहीत म्हणे आता बाया. झोमॅटो स्विगी पॅक फूड येतं घरी. झोमॅटो स्विगी पॅक फूड येतं घरी.
किचनमध्ये गेलं की मॅडमला येते घेरी. किचनमध्ये गेलं की मॅडमला येते घेरी. सारखं सारखं जंक फूड खाऊन पोटे झाले किडके. सारखं सारखं जंक फूड खाऊन पोटे झाले किडके. कुरकुरे टुरटुरे मॅगीचे पुडके. तूच सांग अशानं माणूस कसा सुखी होईल? एक गाढव दुसऱ्या गाढवाला काय म्हणायलंय? तूच सांग अशाने माणूस कसा सुखी होईल? जेवढा प्रगत होईल तेवढा जास्त दुःखी होईल. जेवढा प्रगत होईल तेवढा जास्त दुःखी होईल. पहाय बरं गाढवं गाढवं कसे एकत्र जमतात. पहाय बरं गाढवं गाढवं कसे एकत्र जमतात. ऊन असो पाऊस असो मिळून गप्पा हाणतात. टुगेदरनेस. ऊन असो पाऊस असो मिळून गप्पा हाणतात. आपल्या आपल्या बिरादरीला सोडून देत नाहीत. गाढवं कसे वागतेत? आपल्या आपल्या बिरादरीला सोडून देत नाहीत. भावा बहिणींना पण माणूस घरात घेत नाही. भावा बहिणीला पण माणूस घरात घेत नाही. एक गाढव दुसऱ्याला म्हणलं शपथ खरं सांगतो. एक गाढव दुसऱ्याला म्हणलं शपथ खरं सांगतो, माणसाचं थोबड पाहिलं की माझा संतापच होतो. माणसाचं थोबाड पाहिलं की माझा संताप होतो. कुणाशीही दोस्ती कर, माझं काही म्हणणं नाही. एक गाढव दुसऱ्या गाढवाला म्हणाले, तू कुणाशीही दोस्ती कर, माझं काही म्हणणं नाही, पण माणसाच्या संगतीत मात्र अजिबात राहायचं नाही. माणसाच्या संगतीत मात्र अजिबात राहायचं नाही. दुसरं गाढव म्हणलं दादा, दुसरं गाढव म्हणलं दादा, काही माणसं चांगली म्हणून जग टिकून आहे. काही माणसं चांगली म्हणून जग टिकून आहे, एवढं मात्र खरं की त्यांची संख्या कमी आहे. एवढं मात्र खरं की त्यांची संख्या कमी आहे. धन्यवाद. ऐकलीत ना कविता? माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.